नमस्कार, loksatta live आपल्या सगळ्यांचं स्वागत. चौकात पोलीस नसताना बिनधास्तपणे सिग्नल तोडणाऱ्या, पोलिसांसमोर असतानाही सिग्नल क्रॉसवर गाड्या उभ्या करणाऱ्या, वाहतुकीचे नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहतूक चालकांना वठणीवर आणण्यासाठी Pune पोलिसांच्या वाहतूक शाखेने आता CCTVमधील छायाचित्रणाच्या माध्यमातून कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मंगळवारपासून बेशिस्त वाहन चालकांना आंतरदेशीय पत्राद्वारे त्यांनी केलेल्या वाहतुकीच्या नियमांच्या उल्लंघनाची माहिती दिली जाणार असून त्यांच्याकडून तडजोड शुल्काची आकारणी करण्यात येणार आहे, असे पुण्यातील वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर प्रवीण मुंढे यांनी एका पत्रकाद्वारे स्पष्ट केले. त्यानंतर संबंधित वाहनचालकाला पुढील 7 दिवसात पत्रात नमूद केलेल्या वाहतूक विभागात जाऊन तडजोड शुल्क भरावे लागेल. जर 7 दिवसांमध्ये वाहन चालकाने तडजोड शुल्क भरले नाही तर त्याच्या विरोधात पुण्यातील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांपुढे खटला दाखल केला जाणार आहे. त्यामुळेच वाहन चालकाला खटल्याच्या कारवाईला सामोरे जावे लागेल, असे या पत्रकामध्ये म्हटले आहे. याबाबतच्या अधिक माहितीसाठी भेट द्या loksatta.comला.